आंबेगाव तालुक्यात बिबट्यांचे होणारे हल्ले काही थांबण्याचं नाव घेईना. लौकी परिसरातील राणूबाई मंदिर परिसरात दोन बिबट्यांनी मोटरसायकलवर जात असलेल्या नागरिकांसोबत जे काही केलं त्यानं तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. ही घटना रविवारी रात्री साडेसातच्या सुमारास घडली आहे. दरम्यान आतापर्यंत या राणूबाई मंदिर परिसरात दुचाकी वाहनांवर हल्ले रोखण्याच्या करण्याच्या घटना अनेक घडल्या असून वन विभाग या घटनांवर रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरलाय. संजय नामदेव थोरात हे मोटरसायकलवरून पत्नी आणि मुलाला घेऊन मंचर इथं जात होते. राणूबाई मंदिराच्या थोडे पुढे गेल्यावर बिबट्यानं दुचाकीवर हल्ला केला. त्यावेळी संजय थोरात यांनी आरडाओरड केला. हातातील डब्बा असलेली पिशवी बिबट्याला फेकून मारली. त्यावेळी बिबट्या काही काळ बाजूला गेला. द्राक्ष बागायतदार निलेश कानडे आणि मित्रांनी त्यांना चार चाकीच्या वाहनांचा उजेड दाखवून पुढे मंचर इथं जाण्यासाठी मदत केली. अक्षय मारुती थोरात, त्यांची आई मनीषा मारुती थोरात आणि चुलत भाऊ प्रवीण बळीराम थोरात हे तिघेजण मोटरसायकलवरून दरेकर वस्ती येथून चांडोली बुद्रुक गावातील शेताकडे जात होते. त्यावेळी प्रवीण गाडी चालवत होते. राणूबाई मंदिर नजीक रस्त्याच्या दुतर्फा दबा धरून बसलेल्या बिबट्यानं हल्ला केला. त्यानंतर एक बिबट्यानं हल्ला केला तर दुसऱ्या बिबट्यानं मोटरसायकलचा पाठलाग केला. अक्षयच्या उजव्या पायाला बिबट्याचे पंजे लागल्यानं जखम झाली आहे, तर प्रवीणच्या उजव्या पायाला बिबट्याची धडक बसल्यानं मुकामार लागलाय. जखमींवर मंचर उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. बिबट्याकडून हल्ला केल्यानंतर दिली जाणारी लस मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपलब्ध नव्हती, त्यामुळे रुग्णांना नातेवाईकांना पुणे येथील यशवंतराव चव्हाण रुग्णालयात जावं लागलं.